अक्कलकोट तालुक्याचे भगीरथ विकासरत्न सिद्धारामजी म्हेत्रे यांचे 22 वर्षांच्या अथक प्रयत्नातून कुरनूर धरण पूर्ण करून उजनीचे पाणी कुरनूर धरणात आणल्याने शेतकरी बंधूंकडून नागरी सत्कार सन्मान प्रदान आणि कृतज्ञता मेळावा चपळगाव येथे संपन्न झाला आहे. चपळगाव येथे माजी राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे चपळगाव जिल्हा परिषद गटातील शेतकरी बांधव आणि कार्यकर्त्यांनी म्हेत्रे साहेबांनी 2 दशके अथक परिश्रम घेऊन कुरनूर धरण पूर्ण करून कुरनूर धरणात उजनीचे पाणी आणून भविष्यातील तालुक्यातील पिढ्यानपिढ्याच कल्याण करण्याचं कार्य केलं आहे आणि त्यांना खरोखर हरित क्रांतीचे जनक म्हणण्यात काय वावगं नाही हे जाणून काल शेतकरी बांधवांनी कार्यकर्त्यांनी म्हेत्रे साहेबांचं भव्य दिव्य स्वरूपात जंगी सत्कार आणि त्याचबरोबर सन्मानपत्र प्रदान केलं आणि कृतज्ञता मेळावा यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात ज्यांनी एकरूप सिंचन योजनेस मंजुरी दिली तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांचे चिरंजीव आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते कुरनूर धरण येथे जलपूजन संपन्न झालं. त्यानंतर चपळगाव येथे सन्मानपत्र प्रदान करून सत्कार समारंभ सोलापूरची लेख लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. तर या प्रसंगी मोठ्या संख्येत शेतकरी बांधव, महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते.
नमः पशुपते च नमः, उग्राय च भीमाय च नमः, अग्रे वधाय च दूरे वधाय च नमः, हन्त्रेय च हनीयसे च नमो, वृक्षभ्यो हरिकेशभ्यो नमः, ताराय च तारकाय च नमो, शंभवे च मयो भवे च नमः, शंकराय च मस्कराय च नमः, शिवाय च शिवतराय च नमः. हळद कुंकू एका फुलांना लावून हर शंभो महादेव विरूपाक्ष त्रिलोचनादया सिंधो दीनबंधो नमः, शृंगाय च पशुपते च नमः, उग्राय च भीमाय च नमो, अग्रे वधाय च दूरे वधाय च नमः, हन्त्रेय च हनीयसे च नमो, वृक्षभ्यो हरिकेशभ्यो नमः, ताराय च तारकाय च नमो, शंभवे च मयो भवे च नमः, शंकराय च मस्कराय च नमः, शिवाय च शिवतराय च नमः. हळद कुंकू एका फुलांना लावून हर शंभो महादेव विरूपाक्ष त्रिलोचनादया सिंधो दीनबंधो.